तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुलींसाठी मोफत शिक्षण, उच्च शिक्षणाच्या प्रवेशासाठी हे शासन परिपत्रक सोबत ठेवा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुलींसाठी मोफत शिक्षण, उच्च शिक्षणाच्या प्रवेशासाठी हे शासन परिपत्रक सोबत ठेवा. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅन चॅनल Akil Tamboli sir classes. बावीस जुलै दोन हजार चोवीस पाहूया सविस्तर. राज्य शासनाने नुकताच मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा नि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या मान्यताप्राप्त व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे पात्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनीकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्क, एज्युकेशन फीस रक्कम संबंधित कॉलेज यांनी न घेण्याबाबत शासन परिपत्रक राज्य शासनाने काढले आहे. त्यामुळे तुम्ही उच्च शिक्षणाच्या प्रवेशाच्या वेळी दिनांक आठ जुलै व एकोणीस जुलै रोजीचे दोन्ही परिपत्रक सोबत ठेवू शकता. महाराष्ट्र सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास ई बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी व इतर मागास वर्ग ओ बी सी प्रवर्गातील मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून लागू करण्यात आला आहे. या वर्षातील व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेशित पा पात्र असणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनीकडून प्रवेश घेण्याच्या वेळी शिक्षण शुल्काची रक्कम शैक्षणिक संस्थांनी न घेण्याबाबत राज्य शासनाने काढलेल्या दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार सूचित केले आहे. या प्रवर्गातील पात्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सदरचा निर्णय लागू असणार आहे. आर्थिकदृष्ट्या मागास ई बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी, इतर मागास वर्ग ओ बी सी. आतापर्यंत व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या वरील प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांना मुले व मुली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के रकमेची प्रतिपूर्ती करण्यात येत होती. परंतु दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाने free education for girl in Maharashtra G R P D F व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेशित पात्र प्रवर्गातील मुलींना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून शंभर टक्के शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क मोफत करण्यात आले आहे. या रकमेची प्रतिपूर्ती शासन स्तरावरून करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. पात्र विद्यार्थ्यांकडून शिक्षण शुल्क, एज्युकेशन फीस कॉलेज यांनी घेऊ नये. शासन परिपत्रक वरील प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिक्षण शुल्क मोफत करण्यात आले आहे त्या पात्र विद्यार्थ्यांकडून प्रवेश घेण्याच्या वेळी शिक्षण शुल्काची रक्कम भरण्याचा आग्रह करण्यात येऊ नये. तसेच ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे त्या पात्र विद्यार्थ्यांनी प्रवेश घेताना पन्नास टक्के शुल्क भरल्यास त्यांना प्रवेश देणे आवश्यक आहे, अशा स्पष्ट सूचना शासनाने दिलेल्या आहेत.
हे पूर्ण परिपत्रक सोबत आठ जुलै दोन हजार चोवीसचे पूर्ण परिपत्रक सोबत ठेवण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमत. हे शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. E B C, E W S, S E B C, O B C या प्रवर्गातील एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचं ह्या सुद्धा शासन निर्णय सोबत ठेवू शकता. हा सुद्धा शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.